Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अनेक ठिकाणी कुणाला मागे घ्यायला लागलं, कुणाला जागा सोडाव्या लागल्या. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. महाराष्ट्रात पस्तीस हजार कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी करण्याची निवड आहे आणि या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये बासष्ट ते चौसष्ट नगरसेवक हे केवळ भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचे आपण करणार आहोत. आणि माझा विश्वास आहे की या वेळेला या निकालाचा परिणाम आहे की इतिहासाची पुनरावृत्ती होईल. आता थोडी गर्दी माहिती आहे, आवाडे साहेबांचं आमचं अतिशय बारकाईने लक्ष होतं. निवडणुकीमध्ये कोणी मतं थांबवलेली होती ती माहिती असावी, मनोज कोणाला येऊ देत नव्हते, असे सगळे जे होते त्या सगळ्यांची दखल घेतली जाणार आहे. निवडणुकीमध्ये आपल्याकडे असणारे काही लोक उलटे गेले होते. तुम्ही म्हणाल की आता लगेच ते येतील, तुमचे मित्र आहेत, दोस्त आहेत, काही कन्फ्युजन ठेवू नका. भारतीय जनता पार्टीमध्ये अशा लोकांना लगेच संधी दिली जाणार नाही, जवळ केलं जाणार. पण कार्यकर्त्यांचं मनोबल खच्ची होईल. कार्यकर्त्यांना वाटेल की यांना एवढं सगळं दिलं, कुणाला आपण स्वीकृत नगरसेवक केलं, सामान्य कार्यकर्त्यांना डावललं, एवढं पक्षाने भरभरून दिल्यानंतर. आणि आवाडे साहेबांची इच्छा होती मी आल्यामुळे एखादा कार्यकर्ता बाजूला जाणं हे मला योग्य वाटत नाही, आणि अशी लढाई दोघांच्या मध्ये झालं होतं, एवढं युद्ध कुणाचंच झालं नव्हतं. पण ते गेले काही लोक, आता आम्हाला फोन करतात, भेटतात, सगळे म्हणतात भाजपमध्ये जा, आम्ही कुठे गेलोय. पण त्याची काही काळजी करण्याचं कारण नाही. ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरोधामध्ये जे प्रचार केला त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये स्थान दिलं जाणार नाही. आणि द्यायचंच असेल तर आमच्या दोघांचा कन्सेंट लागेल, त्याशिवाय मग प्रवेश मिळणार नाही, असंही त्यामध्ये होईल. तर मी असं एकतर्फी काही निर्णय करणार नाही. एखादा
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.